की वडगाव, भालेवाडी, खांबेवाडी इथून आलेल्या सगळ्या सहकाऱ्यांना पहिल्यांदा रामराम. बंधूंनो, विधानसभेचं इलेक्शन लागलं आणि लागलं म्हणण्यापेक्षा अवघ्या पाच सहा दिवसावरती मतदान आहे आणि आपल्याला मतदान कुणाला करायचंय आणि ते का करायचंय ह्याच्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे उपस्थित आहोत. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माझे राजकीय सहकारी नारायण आबा पाटील, युवक नेते संतोषजी वारे, सुनील बापू सावंत, राजाभाऊ दलित चळवळीचे आमचे नेते राजाभाऊ. लाईट घालवली का गेली रे? काय झालं? लाईटच गेली बाळा. बरं असू द्या, पोचते ना तुमच्या बरोबर.
आवाज लय मोठा आहे भाऊ तुमचा.
आमचे राजाभाऊ कदम, सुबह का भोला शाम को घर आए तो उसको भोला नहीं कहते आदम साहब, वैसे हमारे भाऊसाहेब खरात, मांगीचे आमचे युवक नेते देवानंदजी बागल, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आणि राजकीय ह्याच्यामध्ये माझ्याबरोबर काम करणारे जनार्दन आप्पा नरवडे, त्याचप्रमाणे आमचे युवक मित्र बाळासाहेब जनार्दन शिंदे, आदम मिया, आमचे साबळे भाऊसाहेब, आमचे महादेव दादा खरात, अशी बरीचशी माणसं आहेत.
मोबाईल बंद ठेवा, सायलेंट.
आता सगळ्यांची नावं घेत नाही.
घेत नाही.
आणि उपस्थित सर्व आमचे सहकारी, हा पैलवान राहिले आमचे बालारफी शेख, तुमच्या गावचं भूषण, करमाळा तालुक्याचं भूषण बाळारफी शेख, आणि उपस्थित ग्रामस्थ, या पंचकृषीतनं आलेले माझे सर्व सहकारी. मला वाटतं माझ्याही राजकीय जीवनाची सुरुवात होत असताना कैलासवासी नामदेवराव जगतापांचे साबळे भाऊसाहेब जुने सहकारी जनार्दन आप्पा शिंदे असतील, दादासाहेब शिंदे असतील, आमचे हुबाईत साहेब असतील, कोंडीबा शिंदे असतील, आज ती माणसं नाही आहेत, पण त्यावेळेस मला आशीर्वाद द्यायला ती होती आणि त्यांच्या आशीर्वादाने मी दोन वेळा आमदार झालो. त्यांचं सहकार्य भाऊसाहेब मला मिळालं. राजकारणाचा इतिहास मला वाटतं तुम्हाला अपरिचित आहे असं नाही, करमाळा तालुक्यात सगळा इतिहास माहिती. आता थोडं मधल्या काळामध्ये काय झालं काय नाही आपले उमेदवार आबांनी सांगितलं, ठीक आहे, माझ्या डोक्यात तो विषय बी नाहीये. झाल्या काही वेळेस गोष्टी, शेवट तो एक आयुष्यातला काळ असतो की त्या काळामध्ये प्रत्येकाच्या हातून चुका होतात आणि आपण भविष्यातल्या वाढत्या काळात त्या सुधरून बी घेतो. त्याच्यामुळं मला या ठिकाणी आपल्याला सांगायचंय की बंधूंनो, आज या ठिकाणी मी आपल्याला मत मागण्यापेक्षा तुमचा हक्क, तुमचा अधिकार, तुम्हाला न्याय आणि भविष्यामध्ये तुम्ही समृद्ध जीवन जगावं ह्याच्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे म्हणून यासाठी सांगायला मी या ठिकाणी आलो. कुणावरती टीका टिप्पणी करण्यापेक्षा काय मजा नाही. कैलासवासी नामदेवराव जगतापांना ह्या तालुक्याने खूप साथ दिली. बावन्न सालापासून मांगी तलाव असेल, उजनी असेल, कुकडी असेल, तुम्हाला सांगतो त्यानंतर आमचं कोळगाव असेल, जेवढ्याही पाण्याच्या स्कीम झाल्या त्या फक्त तुम्हाला सांगतो जगताप ज्या ज्या वेळेस राजकारणात आले त्यावेळेसच झालेल्या आहेत. मग आमच्या स्कीमवर कायम गाय आमचीच आहे, फक्त वासरावर भांडणं चालू आहे. तुम्हाला सांगतो प्रत्येकाचं राजकारण चालू आहे. स्कीम आम्हीच आणल्यात, पण कुणी म्हणायचं दहीगावावर बोलायचं, कुणी कुकडीवर बोलायचं, कुणी तुम्हाला सांगतो रिटेवाडीवर बोलायचं, सगळ्या गोष्टी. पण ते येणार कुठनं? उजनीवरनच ना.
पुढे जर माणसं पाठीमागचं दिसून जाईल.
आणि ह्याची निर्मिती कुणी केली? भले आज्याने खाल्लेली विहिर भरपूर पाणी लागली, दोन लेकरं झाली, दोनची सहा झाली, दहा झाली, सगळ्याचे वायल्या वायल्या मोठी पडल्या, पण विहीर कुणी केली? हा, मग आता तुम्ही वाडा मारून आणि दंड फुटून काय उपयोग नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतो, नटणी कुणी घातली म्हणून लय नटायच्या भानगडीत पडायचं नाही. ही ज्यांनी दिले त्याला नटायचं. हीच जर नसतं तर कुठं घातली असती, कुठं गुंतवली असती, तुमचं तुम्ही ठरवा.
मग हे सगळ्या गोष्टी त्या काळामध्ये कैलासवासी नामदेवराव जगतापांनी ह्या करून ठेवलेल्या आहेत. बंधूंनो, आमच्या राजकीय जीवनाचा जर अभ्यास केला, विचार केला तर आम्ही भांडवलदाराच्या पोटी जन्माला आलो नाही. माझे वडील सुतारी काम करत होते आणि त्यांना माहित होतं तुमची अवस्था शेतकऱ्याची, बेरोजगाराची, तुम्हाला सांगतो कामगाराची, त्यांना जाण होती. म्हणून सुताराच्या नेटावरला गडी मुंबईच्या बेटावर गेला आणि तुम्हाला नेला. आबांनी सांगितलं आता की एकोणीसला मी संजय शिंदेला साथ दिली. आम्हाला गंमतच वाटते, ताकाला जायचं आणि मोरवा लपवायचा. अरे शिंदे शिंदे आणला कोणी, तुम्ही का आम्ही? अरे संतोष, हा बागलाची युती करायला नारायण आबाकडे तुला सांगतो तू बी त्या टायमाला होता काय? तो दीपक साळुंक्या, संजय शिंदे ह्यांनी तुम्हाला सांगतो आबा बरोबर आजीनाथला युती केली. मी ध्यानात ठेवलं. अरे लोक म्हणतात राजकीय घराण्यात जयवंतराव जगतापाचा जन्म झाला. छ्या छ्या छ्या, माझा राजकीय घराण्यात जन्म झाला नाही, राजकारणाचा आमच्या घरात जन्म झालाय. मग मी बी राजकारण खेळलो. म्हणलं ठीक आहे, तू उठाचं पिलो आणलंय ना, घातलं यांच्या वाड्यात. काय ह्यांच्या वाड्यात घातल्यामुळं गंमत अशी झाली की आता काढताना तुम्हाला सांगतो वरचं छपार बी पाडावं लागते, भिंत बी पाडावं लागते, सगळं पाडावं लागते. त्याच्यामुळे उगं माझ्यावर दोष देत जाऊ नका. काय ही ध्यानात घ्या, माझ्याकडे सगळ्या गोष्टीची नोंद असते. काय आबा तू निवडून येणार आहे या ठिकाणी, हे सगळे आशीर्वाद देणार आहे. आणि मी आध्यात्मिक माणूस आहे, परमेश्वराने मला तेवढं will power, आत्मकौल माझा संतोष योग्य असतो ते मी सांगतो. तर आम्ही सामान्य कुटुंबातनं जन्माला आलोय, भांडवलदारातले आम्ही नाहीत. आज तुम्हाला सांगतो नारायण आबाचा जन्म सुद्धा सामान्य कुटुंबात, शेतकरी कुटुंबात आमच्या गोविंद बापूच्या पोटी झाला. की ते सुद्धा तुम्हाला सांगतो तुमचे कायवारी होते. आमचे सुनील बापू असतील, त्यांचे बी आजोबा सुभाष अण्णा चुलते, ते कामगार नेते होते. बापूजी आधी आजोबा मला वाटतं हमाली करून मग जनावराचा व्यापार केला. ही माणसं. संतोष सुद्धा एक सामान्य कुटुंबातला पोरगा आहे, चांगलं नेतृत्व करतोय. तुमच्या भागामध्ये सगळे प्रश्न संतोष सोडवतोय, तुमच्या सुखादुःखाला पळतोय. जाण ठेवा. तुम्हाला सांगतो आमचा राजा भाऊ दलित नेते, आमचं भाऊसाहेब असेल, आमचं देवा असेल, आम्ही तुमची सगळ्यांची लेकरं आहेत. आम्हाला जेवढ्या तुमच्या भावना, तुमचं दुःख, तुमच्या अडचणी, तुमच्या गरजा ज्या आम्हाला समजतात ते त्यांना समजणार नाही.
ते आलं की एवढंच मानणार, तीन हजार कोटीचा विकास केला, कागदावरच असतो, त्याचं काय करायचं, एवढंच बोलत. तुम्हाला तो कधी गाठ पडला? त्याला तुम्ही कधी बघितलं? मग तीन हजार कोटीचा विकास कावा बघायचा? होय भाऊसाहेब, हा तुमच्या भागात कुठं झाला असेल तर माहित नाही मला, माहित नाही. तुमच्या गावातली चार जण गेली, पहिली ती आपलीच आहे, करमाळ्यातली गेली, सगळीकडे गेली. मला दोन चार जण म्हणले, बाबांनी सुद्धा सांगितलं की भाऊ आपले कार्यकर्ते त्या मार्गाने चालले. आणि म्हणलं जाऊ दे, त्यांना वाटतं भाऊला काळजीच नाही, मी करमाळ्या शहरात राहतो, सगळा कुरेशी समाज माझ्या पाठीशी, आम्ही कवा सुद्धा तुम्हाला सांगतो आमच्याकडे दावण नाही, गंज नाही, काय सुद्धा नाही, गावात चरून धार द्यायला आमच्याकडे येतात तिथली जनावर. आमचे कार्यकर्ते चरणार आहेत, पण मताला तुझ्याकडेच येणार आहे, तू काळजी करू नको. या करमाळ्या तालुक्यातल्या चित्रवाची सवय ही राजाभाऊ. काय आम्ही फुकट जगतोय, जगू दे, तू तुझ्याशी मतलब ठेव. होय भाऊसाहेब, खरे खोटे? हा, मग ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आता आदिनाथाला नारळ फोडला इथं, हे महादेव नाही आहेत, आदिनाथ आहेत. आदिनाथाचा गाभारा आणि ह्यांचा गाभारा बघा, अभ्यास नाही तुम्हाला. आद्य पुरुषा प्रथम पुरुषा आदिनाथाय.
लग्न आहे आपलं भाऊ, लग्न आहे तिथं आपलं राजनाथ.
काय ते आ असू द्या लागल त्याला लेकरं बी होत्या, ग बसा. आदिनाथ महाराजाचं दुसरं प्रतिकृत हित आहे. आतल्या गाभाऱ्याचं वरचं बघा आणि आदिनाथाचं बघा, सेम सरपंच तसंच आहे. आणि हिथं नंदी नाहीये, पुढं नंदी असला तर महादेव आहे. हे कुठं? अहो ते तुम्ही बसवलेला आहे नंदी. काय चौकटीवर बघा की राव, गणपती वर आहे आणि खाली राक्षस मुख आहे. काय वाचत नाही, काय नाही, कुणाचं बी काय करायचं. म्हणतात लक्ष्मीचा नवरा कोणता गणपती, आज कुठं असतं का? लक्ष्मीचा नवरा नारायण आहे, गणपती हा मुलगा आहे. काय कुठे बी कुठे जोडी लावतात, म्हणून तर आपल्याला हे दिवस आले. ते जाऊ दे, असं काय हरकत नाही. पण मी काय म्हणतो की आता त्यांना नारळ फोडला, मी म्हणलं उभा फुटावा, नारळ फुटला, खोबळा आहे हाय असा निघाला. मी म्हणलं गावा फुटे त्याला तुकडे तुकडे व्हायची भानगड नाही. म्हणून हातात दिला का नाही आबा तुझ्या खोबळा, हाय असा दिला. मी म्हणलं हे सगळं टारकाल जाणारे अख्ख्या तालुक्यात आफूट निघतोय, तू काय त्याची काळजी करू नको. कारण माझा विश्वास आहे त्यांच्यावर. आदिनाथ महाराजांची माझ्यावर खूप मोठी कृपा आहे, मला त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांनी मला कधी ढळून दिलं नाही.
शंभर टक्के मी यशस्वी पास झालोय. आणि ह्याच्यामध्ये मला एवढं सांगायचं की बंधूंनो, परत जर चांगले दिवस आणायचे असतील तर आपल्याला सगळ्याला एकत्र आलं पाहिजे. आज भाऊसाहेब आले, सगळे आले. काल भाऊसाहेब माझ्याकडे आलता, मी सांगितलं भाऊसाहेब काय आमचं तुमचं बांधाचं ह्याचं त्याचं भांडण नाहीये, मी तुमचं काय नुकसान केलं नाही, तुमचे दहा पाच रुपये काय आदम भैया काय बुडवले नाही काय. आता जे ते आपल्या आपल्या कुठं मतलबासाठी गेलं काय, त्याच्यामुळे आमचा काय दोष नाही. ठीक आहे ना, तुम्ही गेला. आता ह्यो गणेश आमचा आहे, आमचा चंदू आहे, ही सगळी पहिली जुनी आमची माणसं आहेत. गेली चार दिवस म्हणजे काय रुसायचं काय कारण नाही ना, आली ना आमची आमच्याकडे परत, आम्ही त्यांना गळ्याला लावायला तयार आहे. आपण आल्यानंतर सुद्धा ते सुधरून आले, चुकीची दुरुस्ती करून आले. म्हणून राग, द्वेष, सवती मत्सर किंवा तुम्हाला सांगतो त्यांच्याबद्दल काही आकस आमच्या डोक्यात राहणार नाही. आम्ही आता आता थोडंसं काय म्हणायचं पोक्त व्हायला लागलोय. ही आता नवीन गँग आहे, बापू असेल, संतोष असेल, ही सगळी असेल, ह्यांच्या पाठीशी आता आम्ही भविष्यात उभारणार आहे. ह्यांच्याकडनं तुमचंही काम करून घेणार आहे. नवी खोंड पहिली झुपायची काय, पण दोन्ही नव्हती झुपत, एक बहादा बरोबर असायचं. भाऊसाहेब खरंय खोटं आहे, कारण नवीन जरा शिवळ फिवळ मोडू नये म्हणून भादं त्याच्याबरोबर चालायचं आणि बरोबर काकरी चालायचं शिकूस. तसे आम्ही दोन भादे यांच्या बरोबर पुरतं चालतोय. ही एकदा शिकल्यावर परिपक्व झाल्यावर आम्ही तुमच्या ताब्यात देणार आहे. तालुक्याची घडी बसवा. प्रत्येकाला असं वाटायला लागलंय की राजकारणात आलो की लगेचच आम्ही श्रीमंत व्हायला पाहिजे. राजकारणाचा धंदा झालाय धंदा, आणि त्या धंद्यात तुम्ही सुद्धा बरकाटला. बऱ्याच ठिकाणी मी मला वाटतं बऱ्याच ठिकाणी मी सभेला जात नाही. माझ्या वडिलांनी आमच्या घरात सात वेळा आमदारकी झाली, चार वेळा आम्ही तयार केले आमदार. काय आता आबाला बी करतोय पाचवा, म्हणजे अकरा झाले बारावा. आमच्या बापदादाचा आज्याचा उतारा, वडिलाचा उतारा आणि आमचा उतारा, ह्यात जर काही फरक असला तर तुम्ही मला ह्या ठिकाणी उभारून माझा कान धरून जाब विचारा. आणि दुसऱ्या राज्यकर्त्यांचे बघा, ह्यांच्या भावकीचं बघा, त्याचा बिचाराचा कमी झाला किती. मग ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. आमचा बँक बॅलन्स दाखवा, आमचे प्लॉटिंग दाखवा, पुण्या मुंबईला आमचे बंगले दाखवा. आम्ही सुद्धा जमिनीवर चालणारी माणसे. मी शंभूदादांना सुद्धा नेहमी सांगतो, जमिनीवर राहायचं आपल्याला, हवेत जायचं नाही. आणि माझी पोरं, मला विश्वास आहे ती केव्हाही तुमच्या सुखादुःखात नाही पडली तर तुम्हाला सांगतो माझ्या अवलादीत फरक आहे. केव्हाही तुम्हाला सांगतो, संस्कार संस्कृती तशी घडवली, मोठेपणाची गरज नाही. साधू संत झाले, माऊली आमक तमक, करोडो लोक त्यांच्या नावाने तुम्हाला सांगतो आज उड्या मारते, टाळ फुटते, दमड वाजवते, हजारो किलोमीटर चालते. ते काय पंतप्रधान होते का? ते काय राष्ट्रपती होते काय? मग आज मी तुम्हाला सांगतो, हजारो वर्ष झालं ज्ञानेश्वर महाराजाचं, तुकोबा रायाचं, एकनाथ महाराजांचं तुम्ही संतांचं नाव घेता का नाही? विसरलाय तुम्ही? मग बास की ह्याच्यापेक्षा मोठं काय व्हायचं? नसू दे की सत्ता आमच्याजवळ, सत्ता किती दिवसाची? ह्या ठिकाणी बसणाऱ्या सगळ्या लोकांना विचारतो, मला वाटतं आता सतरावे पंतप्रधान आहेत आपले. अरे संतोष, आ तुम्हाला एका मिनिटात कुणी बी उभं राहायचं, लय काय नाही, हजार रुपये बक्षीस देतो. पहिल्या पंतप्रधानापासून ती शेवटच्या पंतप्रधानांची नावं सांग बरं. उठा, कोणी युवक असतील, ए सांगा की ते सलमान खान आमकी तमकी पाठ आहेत तुमची, सांगा बरं, सांगू शकतात? लय झालं. पंतप्रधान पहिले होते कोण? पंडित जवाहरलाल नेहरू. तुम्ही बाकीचे सांगू शकणार नाही, ह्या गोष्टी लक्षात घ्या. पण संतांची बघा नावं घ्या, गुराखी सुद्धा सांगा, गुराखी सुद्धा. आणि हे खरं मोठंपण आहे. आणि आम्ही त्याचे भुकीले, आम्ही बाकीच्या गोष्टीचे भुकीले नाहीत. म्हणून भविष्यात जर चांगले दिवस बळीराजाचं राज्य आणायचं असेल, कोण रुसरे फुगले असतील त्यांनी नारायण पाटलाकडे बघायचं नाही. मी बी नारायण आबाकडे बघितलं नाही. पवार साहेब काय मेन जो शेतकऱ्याचे जाणते राजे आहेत, बळीराजाचे खंदे समर्थक आहेत, सुप्रियाताई सुळे असतील, जयंत पाटील असतील, काय शिंदे साहेब असतील, त्यांनी मला सांगितले आबाच्या पाठीशी उभा राहा. मी काय गावात फिरतो तर लई जण सांगतात, भाऊ तुम्हीच ह्या बारीला उभं राहायचं होतं. मी त्यांना सांगतो मीच उभा आहे असं समजून ह्याला खोली द्या.
मग माझा पुढचा विचार करू. आम्ही फाटकी माणसं आहेत, तुमच्यातली माणसं आहेत. उद्या वाटपले रटून होणार रे पोरांनो, तुम्हाला सांगतो. मागं सांगितल्याप्रमाणे चरायचं दुधाला इकडे यायचं, चरायला आपण काय कुणाला आडवं लावणार नाही, कारण तुमचंच तुमच्याकडे येणार आहे. फक्त एवढंच ध्यानात घ्यायचं, शंभर त्यांनी कमवल्यात, दहा आपल्याला मिळाल्यात, जाऊ दे नव्वद बुडलं तर बुडलं, पुन्हा आपलं आबाच्या पाठीशी राहायचं. असं मला वाटतं संतोष आपण बऱ्याच जणांना सांगतो खरं बापू. आता नाहीच आमच्याजवळ काय, आमच्या आईबापाने बी काय कमी नाही, काहीच केलं नाही. आमची पोरं म्हणजे तुम्हाला एवढं दोन बारे आमदार झाला, पेट्रोल पंप नाही, प्लॉटिंग नाही, काय नाही, बिअर बार नाही, परमिट रूम नाही, ही नाही ती नाही, लय चिडतात. आपलं खाली मान घालून गप्प आपले. आता काय घेतो लागा कुणाचं, ह्यांनी एवढं केलं, त्यांनी तेवढं केलं, त्यांनी तेवढं केलं, पण ते टिकणार नाही. काय ते त्यांचे सगळे वारस सगळी ईडीच निघल्यात, शहाणी एक बी नाही निघलं ज्यांनी तुमचं खाल्लंय त्यांचं काय, आणि त्यांची काय अवस्था ही तुम्ही बघता. म्हणून मी कुठल्या जास्त गावाला मला तुमच्यापर्यंत पोचायचा लय आनंद आहे, पण खिशातच काय नाही. तो माणसा तो वागळायला लागली की भ्या वाटतं, ते तो माणसा टाक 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 असं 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 आमच्या पुढं करतात, घाम घाम पडतो, पण कुठनं द्यावं बोंबाला नाहीच काय, आणि हे महाग जडतं माझ्या, आता काय बोंबलायचं का? मग त्यापेक्षा न आलेलंच बरं. असं म्हणजे असं मी तुम्हाला सांगतो, कमी असतं तर बाबा हाय, हाय, असं करीत गेलो असतो. ती बिचारी आशेने आबात्यात वाजवत्यात, आमच्या खिशात काही नाही. आम्ही आपलं आता त्याच्यामुळं आपलं भाऊ बोललं पुन्हा गाठी घेत जावं यांच्या, म्हणून आम्ही ते टाळतो. तर बंधूनो या ठिकाणी आता सगळ्या गोष्टी कानामागं टाका, दिशाभूलीला बळी पडू नका. काही लोक येत्याल, आता आखाडाचा महिना नाहीये तरी सुद्धा मर्याई गाडी घ्यायला येणार आहे. गळ्यात पडणं, चिवडा चिवडी करणं, काय सगळ्या गोष्टी होणार आहेत. त्याच्यामुळं बघू टाइम आल्यावरती. त्याच्यामुळं आता फक्त हे पवार साहेबांना ताकद द्यायची, एनर्जी द्यायची, ही एक तुम्हाला सांगतो, तुमच्याकडं आम्ही प्रतिनिधित्व दिले, हे प्रतिनिधित्व वर पाठवायचंय. आणि तुमचा मगा म्हणल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आबाला तुम्ही सहकार्य करायचे, एवढी तुम्हाला या ठिकाणी विनंती करणार आहे. बाकीची काय विनंती करणार नाही बंधूंनो. काय आम्हाला बाकी काय नकोय, तुमचं लेकरू आहे, तुमच्या कुणब्याचं आहे काय, हे तुमच्या पदरात पाडलंय. आज तगायत आम्ही कधी जातीवाद केला नाही, जातीवाद करायचा नाही. जन्माला येताना जात नाही, मेल्यावरती जात नाही, जिवंतपणी ही जात का नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, आम्ही राजाभाऊ कदमाच्या ताटात बसून सुद्धा जेवायची आमची तयारी. तयारी म्हणण्यापेक्षा जेवतो, अनेक कित्येक जणांबरोबर जेवतो, माणूस आहे आपण. म्हणून या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घ्या. अनेक जातीचे, अनेक धर्माचे पांडुरंगाचे संत होऊन गेले. तो मराठ्याचा आहे, माऊली तुम्हाला सांगतो ब्राह्मणाची आहे, अनेक आहे सगळ्या समाजाचे. मग आता तुम्हाला सांगतो पांडुरंगाची जात कोणची सांगा बरं, सांगता येईल पांडुरंगाची जात कोणची? ह्याच गोष्टीला मानवता हीच धर्म आहे आणि तो निर्भवायचा आहे. म्हणून कुठल्याही दिशाभूलीला बळी पडू नका आणि आबाच्या पाठीशी उभा राहा अशी यावेळेस तुम्हाला विनंती करतो. महाविकास आघाडीचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. सफरचंद खायची आपली कुवत नाही. खाता का अडीचशे तीनशे रुपयात रोज? लय दिवस टिकतं का ती? आपलं हे आनंदाने वाजवायचंय. हा बिगुल सगळ्याला महाराष्ट्रामध्ये तुतारी ज्यावेळेस गडावरनं वाजायची त्यावेळेस मावळे आणि शेतकरी सगळे सावध व्हायचे, आनंद तरी असायचा नाही तर युद्धाला तरी तयार व्हायचे. अशी या तुतारीच्या पाठीशी उभा राहावा एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. पुढील कार्यक्रमात जाण्यास परवानगी मागतो आणि खडकीला आपा बोलवत जा, सारखं ह्यांच्या गाठी बिटी घालीत जा. आपण तुम्हाला सांगतो ते हे टाकले तसलं ते काय शेड आपलं बकऱ्याचं गोट फार्म टाकलाय, की म्हणतो कोंबड्याच नाहीत आता. आणि बकऱ्याचं तर काय बोलता येत नाही, ती पंचवीस हजाराला वीस हजाराला अमकं आहे तमकं आहे, काय गाडाव जाते चाळीस पन्नास हजाराला. सगळ्यात स्वस्त माणूस पाचशे हजाराला देत येते. काय समझदार को इशारा काफी. आदम साहब ये ख्याल में रखो, क्या दूर से आए मुर्गिया फिरगिया काट के पहलवान फिलवान बनाए, हम बैठे वैसे. असू द्या, परत एकदा विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.